हाय हॅलो नमस्कार, मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आता शाकंभरी नवरात्र सुरू असल्यामुळे म्हटलं चला भाग्यलक्ष्मीचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू, तिची माहिती शेअर करू. त्यामुळे मी या भाग्यलक्ष्मीचं तुम्हाला सगळी माहिती सांगणार आहे, सगळं कहाणी सांगणार आहे. तर ती भाग्यलक्ष्मीची मंदिर कुठे आहे ते पण सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. तिथे गेल्यावर मी कुंकू घेतलं बघा, कारण की आपण प्रत्येक देवतेला गेलो की तिथं देवी मातेचं कुंकू घेत असतो, कारण त्या त्या देवीचं तिथं अस्तित्व आणि स्पंदन असतात म्हणून. तर ही भाग्यलक्ष्मी किती सुंदर आहे बघा, तिचं मूर्ती आणि तिचं दर्शन घेतलं ना मंदिरात की तुम्हाला लक्षात येईल की हिला भाग्यलक्ष्मी का म्हणतात. भाग्यलक्ष्मी म्हणजे भाग्य बदलणारी लक्ष्मी अशी तिची आख्यायिका आहे. तर मी माझ्या मैत्रिणीला विचारलं की माझी एक मैत्रीण आहे अनुराधा म्हणून, ती तिकडचीच आहे, आंध्रकडची. तर तिने मला सांगितलं, कारण आम्ही पण सरप्राईजली गेलो होतो, माहित नव्हतं मला. चार मिनारला आम्ही जाणार होतो, पण हे कुणाच्याही लक्षात नव्हतं की आपण भाग्यलक्ष्मीला पण जाणार आहे. म्हणजे सरप्राईज झालं, देवी मातेने जसं काही सरप्राईज दिलं असं वाटलं, इतका आनंद वाटला. म्हणजे उलट ठरवून गेल्यावर जेवढं वाटत नाही ना तेवढं अचानक सरप्राईज झाल्यावर माणूस म्हणतो की अरे किती सुंदर, म्हणजे एकदम सरप्राईज झालो आम्ही सगळेच. असं हे छोटंसं, म्हणजे छोटं पण नाही म्हणता येणार, असं मंदिर आहे, चांगलं मंदिर आहे. तर तिथं चार मिनारला गेलं ना की तुम्ही तिथंच हे भाग्यलक्ष्मीचं मंदिर आहे. तुम्ही कोणी हैदराबादला गेला तर भाग्यलक्ष्मीचं दर्शन घेतल्याशिवाय राहू नका. अशी ही सुंदर मूर्ती आहे. खूप मोठे मोठे लोक त्या मातेच्या दर्शनाला येतात. गोविंदा आणि त्याची बायको येत असते. नरेंद्र मोदींनी सुद्धा त्यांचं दर्शन घेतलं, अमित शहाने दर्शन घेतलं. म्हणजे अशी ही एवढे मोठे मोठे लोक जातात तिला की तिच्यामध्ये खरंच काहीतरी असेल तरच जातात. तर त्यामुळे तुम्ही कोणी गेलं हैदराबादला तर नक्कीच भाग्यलक्ष्मीचं दर्शन घ्या. भाग्यलक्ष्मी तुम्ही चार मिनारला गेलं की तिथं भाग्यलक्ष्मीचं मंदिर आहे. मला पण शॉक झाला, आश्चर्य वाटलं की चार मिनारला भाग्यलक्ष्मीचं मंदिर कसं. मी पण म्हणजे कन्फ्युजच झालं की कसं नाही का, आश्चर्यचकित झालं थोडक्यात. मग मला माझ्या मैत्रिणीने अनुराधाने सांगितलं की इथं अशी कहाणी आहे म्हणतात की एक दृष्ट प्रवृत्ती मातेच्या मागे लागली होती, म्हणजे राक्षस थोडक्यात, की तिला त्रास देत होती. तर ती लपून तिथं बसली, तर तिथं लपली म्हणतात थोडक्यात ती चार मिनारच्या त्या तिकडे. तर म्हणून ती मूर्ती तिथं आहे. आणि तिचं म्हणणं हे मंदिर असंच राहू द्या, ती म्हणजे माता पुजाऱ्यांना दृष्टांत देते, त्यामुळे ते मंदिर आहे तसंच आहे. सुंदर आहे मंदिर आणि मूर्ती तर काय विचारायलाच नको. त्या मूर्तीकडे बघितलं की खरंच भाग्यलक्ष्मी का म्हणतात हे कळतं.
तर तुम्ही नक्की जा. तिचा रोजच्या रोज असा छान साज शृंगार केला जातो. हैदराबादला जे लोक राहतात त्यांना कधीच कशाची कमी पडत नाही असं म्हणतात. एवढं या भाग्यलक्ष्मी मातेचं महत्व आहे. बघा किती सुंदर साज शृंगार केलाय ना, अतिशय प्रसन्न आहे. तर मगाशी मी तुम्हाला कुंकू दाखवलं, ते मी हातात का घेतलं होतं ऍक्च्युली मी तिथं विकत नव्हतं घेतलं. तिथं देवी मातेचा ताट असतो ना, तर त्यातलं मी कुंकू लावलं आणि इतकं छान वाटलं. म्हटलं चला थोडंसं इथूनच घेऊन जाऊ, म्हणजे देवीचा आशीर्वाद आपल्या घरापर्यंत पोहोचेल. तर असं ही मूर्ती आहे, हिचं मंदिर आहे. ह्या मूर्तीचं खरंच महत्व आहे. मला खरंच मनापासून वाटलं की तुम्हाला ही माहिती द्यावी की म्हणजे जे कोणी आपण जातो रामोजीला वगैरे जातो, बाकी सगळ्याकडे फिरतो, तर तसंच तुम्ही भाग्यलक्ष्मीलाही जा. आणि फार लांब नाहीये, तिथं हैदराबादला गेलं की चार मिनारला जातोच की तिथल्या तिथं तुम्हाला तिचं दर्शन होऊन जाईल आणि इतकं सुंदर वाटतं. तर तुम्ही नक्की जा. आजची ही माहिती, हाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला भाग्यलक्ष्मीचा, तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा सगळ्यांना शाकंभरी नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.